APMC news डिजिटल चॅनलने दाखवल्याप्रमाणे मुंबई APMC मार्केटच्या सभापतीपदी प्रभू पाटील व उपसभापती पदासाठी हुकूमचंद आमदरे यांची नियुक्ती झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैठकीत सर्व सदस्यांनी मिळून बिनविरोध त्यांची या पदासाठी निवड केली आहे. त्यामुळे मार्केट परिसरात मोठ्या प्रमाणात जल्लोष पाहायला मिळाला. मुंबई APMCचे संचालक प्रभू पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत, तर नागपूर कामठी बाजार समितीचे संचालक हुकूमचंद आमदरे हे काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते आहेत. या सभापती व उपसभापतींचा कार्यकाळ 6 महिन्यांकरिता असणार आहे. तसेच प्रथमच thane जिल्ह्यातून सभापती निवडून आल्याने स्थानिकांनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला. यावेळी सर्वप्रथम मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा बटाटा मार्केटच्या पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याची प्रतिक्रिया नवनियुक्त सभापती प्रभाकर पाटील यांनी दिली. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
महत्वाचं म्हणजे कांदा बटाटा मार्केटचा पहिला विषय. यांच्या सेसमुळे आमची मार्केट कमिटी चालते. पहिली गोष्ट, त्या व्यापाऱ्यांना आम्ही न्याय देणार, त्यांच्या काय गरजा आहेत त्याच्याकडे जास्त आम्ही फोकस करणार. मेन व्यापाऱ्यांचाच विषय, मार्केट कमिटी ही व्यापाऱ्यांचीच आहे. त्यात आम्ही पॉझिटिव्ह रिपोर्ट देणार, सर्व ज्या चुकीच्या पद्धती सगळ्या मोडीत काढणार आहोत.
सर, राज्य सरकारने एक निर्णय घेतला होता की काही जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत, ज्याच्यामध्ये मग डाळी असतील, साखर असेल, तुमचं ड्रायफ्रुट्स असेल, सगळं बाहेर त्यांनी मोकळं केलं, ज्याच्यावर APMCच्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होतो.
नाही नाही
अनेक आंदोलनं झाली की हे पुन्हा मार्केट कमिटीत यावं की ज्याच्यामुळे याचं उत्पन्न वाढास मदत होईल, पण कुणी ठोस भूमिका आजपर्यंत कुणीही घेतलेली नाही.
नाही नाही काय झालं ते नाके जे होते आमचे, ते नाकेचे तर पूर्णपणे बंदच झाले.
तर तुम्ही काय
आमच्या मार्केट कमिटीच्या गेटच्या आतमध्ये आम्ही त्याच्यामध्ये सेस घेतो. आता बाहेरून काही व्यापारी येते, डायरेक्ट गाडी मागून स्वतःचे गोडाऊन पर्सनल त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामध्ये मार्केट कमिटीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, कारण सेस जमा होतच नाही. असे बरेच आमच्या नवी मुंबईमध्ये पण मार्केटच्या बाहेर पण लोकांचे गोडाऊन आहेत, तर तिथं आम्हाला मार्केट म्हणजे नाकाच बंदी नसल्यानंतर आम्ही त्यांचा सेस घेऊ शकत नाही. त्याच्याने मार्केट कमिटीचा बराचसा भाग कमी झाला, म्हणजे सेस जमा होण्याचा.
पण हे पुन्हा मार्केटमध्ये याचा समाविष्ट करावं याच्यासाठी काही आपण प्रयत्न करणार आहात का?
मग आम्ही प्रयत्न नाही नाही Service चार्जचं कसं असतंय, आमच्याकडे आम्ही फक्त जे मार्केट एंट्री जी गाडी येणार त्याचाच आम्ही चार्ज घेतो.
Service charge, service charge.
बाहेरच्या बाहेर जे गोडाऊनमध्ये गाड्या आपल्या पास होतात त्याचा आम्ही घेतच नाही ना, सेसच येत नाही, आम्हाला अधिकारच नाही ठेवले. कारण पूर्वी सगळीकडे नाका असायची, नाकेबंदी होते, म्हणजे मुंबईला होते, बोरिवलीला होते, सगळीकडे होते. आता ते बंदच आहेत ना.
ज्यावेळी आमदनी कमी आहेत आणि खर्च तुमचा जास्त होता, त्याच्यावर कसं अंकुश?
नाही, त्याच्यावर मेन आस्थापनाचा विषय आहे आमचा. म्हणजे जे सेस म्हणजे आमचा 45% आमचा आस्थापना.
प्रशासनाचा खर्च 45च्या आतमध्ये आहे.
हा. 45च्या आतमध्ये.
40, 44 पॉईंट समथिंग आहे.
हा.
45च्या आतमध्ये आहे.
आस्थापना खर्च आस्थापना खर्च आहे 45.
आस्थापनाचा
45च्या आतमध्ये आहे. तेवढा एक्सेप्टेबल आहे.
तर पण साहेब, म्हणजे कसं आहे की आतापर्यंत पणन मंत्री म्हणून बाळासाहेब पाटील असो, हर्षवर्धन पाटील.
सुरुवात करणार आहे का ह्या नवी मुंबईचा भौगोलिक क्षेत्र 72 हेक्टर आहे. याच्यामध्ये पहिला विषय फक्त आमचा कांदा बटाटा मार्केट असणार. इथे आम्ही म्हणजे पहिला फोकसच कांदा बटाटा मार्केट आहे, कारण ते ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे त्याची दैनंदिन अवस्था झालेली, म्हणजे उद्या काय होईल याची गॅरंटी नाही. महापालिकेचा रिपोर्ट पण आलेला आहे. हा, आणि पणन मंत्र्यांनी स्वतः पाहणी केली, आमचे सचिव साहेब होते, सगळे लोक होते आमचे त्यावेळेस.
दुसऱ्या टप्प्याटप्प्याने त्याचा DPR plan आणि आराखडा तयार होऊन राहिला.
तयार
इतरही मार्केट त्याच्यामध्ये क्रमाक्रमाने येतील आणि त्या सगळ्यांचा अभ्यास सभापती साहेब, सचिव साहेब, आम्ही सगळे संचालक आणि तो DPR मंत्री महोदयासोबत बसून केलेला आहे.
केलेलं आहे.
चालू आहे, त्याचे कन्सल्टंट अपॉइंट झालेले आहे, त्याचे प्रोसेस चालू आहे.
त्याची योजना पण, त्याची स्कीम पण आपण तयार केलेली आहे, खरंच केलेली आहे आणि या 2 दिवसामध्ये ती आम्ही फेअर करतो.
काही लिगल काही प्रोसेस आहेत त्याच्यासाठी आम्ही थांबलो आहे. स्कीम योजना केलेली आहे. बस.